नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय. तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचंय? कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, कार्यक्रम कोणताही असो, सूत्रसंचालनाबाबत तुम्हाला माहिती हवी, मार्गदर्शन हवंय, तर फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हाच यूट्यूब चॅनल तुम्ही पहा, अभ्यासा, सराव करा आणि या यूट्यूब चॅनलच्या नोट्स तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत संत गाडगेबाबा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. संत गाडगेबाबा जयंतीच्या कार्यक्रमासाठी मी या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून क्रमवार, विस्तृत आणि प्रभावी सूत्रसंचालन मी तयार केलेलं आहे. प्रत्येक टप्प्यासाठी सुंदर आणि प्रभावी अर्थपूर्ण चारोळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेल्या आहे. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत संत गाडगेबाबा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन. 1, स्वागत. धडाकेबाज स्वागत कसं करावं सूत्रसंचालकानं? जिथे आहे सेवा तिथेच आहे देव. मानवतेची शिकवण जिथे पाहण्यास मिळते, गाडगेबाबा नावाचे ते संत. सुप्रभात, नमस्कार. माननीय पाहुणे, आदरणीय शिक्षकगण, प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि या ठिकाणी उपस्थितांचं मनापासून स्वागत करतोय. संत गाडगेबाबांच्या विचारांनी प्रेरित होऊन सर्व उपस्थितांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा दिवस आपल्या जीवनामध्ये एक विशेष संदेश घेऊन आला आहे. संत गाडगेबाबांच्या पवित्र स्मृतींना उजाळा देण्याचा आज आपण एकत्र आलो आहोत अशा थोर संतांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या शिकवणुकींना पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये जागृत करण्यासाठी. संत गाडगेबाबा एक समाज सुधारक होते, एक प्रवचनकार होते, ज्यांनी स्वच्छता, शिक्षण आणि सेवाभावाचा मंत्र आपल्या सर्वांना दिला. चला तर मग या कार्यक्रमाची बहारदार सुरुवात या ठिकाणी करतोय. अध्यक्ष निवड. अध्यक्षपद हा एक मानाचा तुरा, मार्गदर्शन देतात ते विचारांचा झरा. जिथे शब्दात आहे प्रेरणा, तिथे अध्यक्षांच्या विचारांचा दरवळ दरवळतोय सारा. आता मी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शिवाजीराव जाधव यांचं नाव संयोजकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतोय. अध्यक्षपदासाठी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी शिवाजीराव जाधव यांची अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमासाठी निवड झालेली आहे. त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. 3, दीप प्रज्वलन. प्रकाश हा अंधकाराचा असलेला शत्रू, ज्ञानाचा दीप हा जीवनाचा गुरु. गाडगे बाबांच्या विचारांचा दीप उजळू, या जीवनात मानवतेचा प्रकाश मनामनात तनामनात पेरूया. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात शुभमंगल दीप प्रज्वलनानं करणं ही आपली खरं तर परंपरा आहे. दीप हा ज्ञानाचा, शांतीचा आणि प्रगतीचा प्रतीक आहे. मी आमच्या मान्यवरांना या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यासाठी विनंती करतोय. चला आपण या दीप प्रज्वलनाद्वारे संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचं देखील पूजन दीपप्रज्वलनाच्या प्रसंगी होतंय. गाडगेबाबांचा विचारांचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी होतंय. श्री शिवाजी विद्यालय नसरापूर या ठिकाणी संत गाडगेबाबांचा जयंती सोहळा संपन्न होतोय आणि या जयंती सोहळ्याच्या प्रसंगी मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे. 4. प्रास्ताविक. स्वच्छतेची महती सांगणारे संत, स्वच्छता सेवेसाठी देह झिजवला अखंड, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवू. चला करूया प्रास्ताविकानं कार्यक्रमाचा खरा उद्देश. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक करून संत गाडगेबाबांच्या जीवनपटाचा आढावा घेण्याचा सन्मान मला मिळाला आहे. संत गाडगेबाबा कोण होते? संत गाडगेबाबा हे एक महाराष्ट्रातील एक थोर संत होते. त्यांनी आयुष्यभर समाजसेवेचं कार्य केलं. त्यांचं खरे नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होते. स्वच्छता आणि शिक्षणासाठी त्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण केलं. गावोगावी फिरून त्यांनी लोकांना समाज सुधारणेचा संदेश दिला. ते सांगत, देव शोधायचा असेल तर मंदिरात जाऊ नका, तीर्थक्षेत्रापेक्षा गोरगरीब माणसांची सेवा करा. 5. सत्कार व सन्मान. जे सत्कारास पात्र ठरतात तेच समाजाचे खरे हिरो बनतात. आज या मंचावर त्या मान्यवरांचा गौरव होतोय ज्यांच्या कार्याचा प्रकाश सर्वत्र पसरतोय. आता कार्यक्रमातील पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर, त्यांच्या उपस्थितीनं या कार्यक्रमाला शोभा निर्माण झालेली आहे. अशा मान्यवरांचा सत्कार आणि सन्मान केला जातोय. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी आपल्याला जो आपला अनमोल बहुमूल्य वेळ दिला आहे, म्हणूनच त्यांचा सुयोग्य सत्कार, त्यांचा आदर करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. सत्काराच्या कार्यक्रमानुसार संबंधित सिनियरिटीनुसार मान्यवरांचा सत्कार शॉल, श्रीफळ, बुके आणि संत गाडगेबाबांचं असणारं पुस्तक भेट देऊन संयोजकांच्या शुभ हस्ते त्यांचा नामोल्लेख करून त्यांच्या शुभ हस्ते वन बाय वन मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी सूत्रसंचालकानं करावा. 6. विद्यार्थी मनोगत. विद्यार्थी हे भविष्याचे शिल्पकार, त्यांच्या विचारांनी उजळणार सारा संसार. गाडगेबाबांच्या विचारांचे प्रतिबिंब विद्यार्थ्यांच्या मनोगतातून उमटेल नक्कीच गाडगेबाबा यांच्या कार्याचा सुगंध. आता मी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांपैकी एका प्रतिनिधीला, विद्यार्थ्याला मनोगत सादर करण्यासाठी आमंत्रित करतोय. वेदांत पवार या विद्यार्थ्याला विनंती, संत गाडगेबाबांच्या जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी आपले विचार व्यक्त करावेत. 7. अध्यक्षांचे मार्गदर्शन. विचारांचे मार्गदर्शन हे जीवनाचे दिशानिर्देशक. अध्यक्षांच्या शब्दांनी उजळते जीवनपट.
गाडगेबाबांच्या विचारांचा वारसा जपायला अध्यक्षांचे मार्गदर्शन आहे महत्त्वाचं पाऊल. आता मी अध्यक्ष महोदयांना त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनासाठी विनंती करतोय. म्हणजेच या ठिकाणी अध्यक्षांचं भाषण सादर होत आहे. 8. आभार प्रदर्शन. आभार हे ऋण व्यक्त करण्याचं माध्यम. मनापासून मानावे तेच खरे आदरयुक्त कार्य. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांचं मनापासून आभार मानतो. तुमच्या सहकार्यामुळेच आजचा संत गाडगेबाबांच्या जयंती सोहळा मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या संपन्न झाला. संत गाडगेबाबांच्या विचारांचा प्रचार प्रसार आपण सर्वजण या निमित्तानं करूया अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सरते शेवट कार्यक्रमाचा समारोप. कार्यक्रमाचा झाला यशस्वी शेवट, प्रेरणेनेच मिळाला नवाच मेव. गाडगेबाबांच्या विचारांनी सजू जीवन. समारोपासोबत घेऊन नवीन संकल्प या कार्यक्रमाचा समारोप करताना मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपण ज्या शिकवणी घेतल्या त्या आपल्या आयुष्यात अंमलात आणूया. स्वच्छता, शिक्षण आणि सेवाभाव प्रत्येकानं जोपासूया. धन्यवाद. जय हिंद. बांधवांनो, कसा वाटला संत गाडगेबाबा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन? तर मला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, कार्यक्रम कोणताही असो त्याचं सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलची माहिती देणारा महाराष्ट्र राज्यातील नव्हे तर जगातील, आपल्या देशातील मराठी सूत्रसंचालन दररोज मोफत, निस्वार्थी आणि निरपेक्ष भावनेने शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचे सर्व व्हिडिओ पहा. तुम्ही 0 रुपयात निवेदक होणार याची मी खात्री देतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.